साप आपण इथं आता पकडलेला आहे. तर आता याने अंडी गिळायला इथं, त्याला जास्त छेडछाड केली तर वकल. जवळजवळ 5-6 अंडी खाल्ली. 1, 2, 3, 4, 5, तर 5-6 अंडी ज्याने खाल्लेली इथं.
पुढचं काम उरकन मग तुम्ही काय.
या पॉलिट्रीमध्ये साप आलेला आहे किंगरला, तर आपण त्याला आता रेस्क्यू करणार आहे. नाग आहे आणि आता आपण त्याला रेस्क्यू करूया. तो बघा, या इथे नाग आहे.
अरे मोठा.
ते थोडा चिखल केल्यामुळे.
खाल्ले का त्यांनी अंडी? येऊ द्या की अंडी बाहेर.
दारू बाटली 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 बाहेर घे. थांबा थांबा थांबा.
धुवायला पाहिजे का त्याला?
दुखी आंघोळ घाल की साबण लावून.
मारे.
ते गुंटी घ्या, गुंटी गुंटी टाकायचं.
त्यांनी काय अंडी खाल्ले का?
ते बाहेर काढायला बघतोय, पण ते बाहेर काढून फायदा. साप आपण इथं आता पकडलेला आहे. तर आता याने अंडी गिळायला इथं, त्याला जास्त छेडछाड केली तर वकल. जवळजवळ 5-6 अंडी खाल्ली. 1, 2, 3, 4, 5, तर 5-6 अंडी ज्याने खाल्लेली इथं, त्याला आता आपण शेप या पिशवीमध्ये टाकणार आहे. आता चावतोय तो, थांब. सोड, तुम्ही सोडा. रशा ना की रशा.
मग तेव्हा.
आता या खेंगरच्या फॉरेस्ट रानामध्ये आपण पकडलेला इंडियन प्रॅक्टिकल कोबरा, तो आपण आता इथं सोडणार आहे. आता खेंगरमध्ये रेस्क्यू केला होता कोंबड्यांच्या पॉलिट्रीमध्ये आणि अंडी सुद्धा गिळाले आहेत, म्हणून याला आता आपण या फॉरेस्टमध्ये सोडून देणार आहे आता.
हे पिशवी हातात घ्या, हातात. नाही अंगावर.
येणार नाही ना एकदा?
पुन्हा हा कोबरा आपण इथं पकडलेला आहे. आता त्याला इथं सोडणार आहे. कुठे सोडताय? काय फोटो काढ. त्याला आता आपण इथं सोडून देत आहे. या सापाला खिंगरमध्ये पकडला होता, त्याला आता आपण त्या निसर्गामध्ये सोडून देत आहे बघा.
परत इथनं जायचं तिकडे.
हा इंडियन प्रॅक्टिकल कोबरा आपण खिंगरमध्ये पकडला होता. तर आता या खिंगरच्या फॉरेस्ट रानामध्ये आपण त्याला सोडलेला आहे. पण त्याची कमजोरी असल्यामुळं, त्याची कमजोरी फण काढून उभं राहणे, हलणाऱ्या गोष्टीकडे बघणे, नजर फार कमी आहे, त्यामुळे जास्त मारला जातो. पण आतिश यांच्या पोल्ट्रीमध्ये असा आपण निघाला होता, त्यांनी त्याला न मारता त्यांनी मला कॉल केला आणि मी लगेच हातातलं काम थांबवून मी आलेलो आहे. तर त्याला आता रेस्क्यू करून आता खिंगरच्या फोर्समध्ये सोडलेला आहे. पण त्याची कमजोरी मजबुरी असल्यामुळे तो थोडा उभा राहिलेला आहे. तर मी आता त्याला रानात घालवत घालवत आहे. तो बघा, त्याला सोडलेला आहे. आता तो जात आहे.
पहिला कोणतरी यावं मागणी असा जाईन होता.
हा, जाय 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 जाय.
त्याच्या आधीचा खुराक आहे बघ.
हे बघा, तो त्याच्या हिऱ्यामध्ये गेला.
याड लागेल एखादं रात्री इथं प्यायला आलं ना आणि इथनं थांबलं इथं.
प्यायला नाही आता जरी.